कड्याच्या बाजारतळामध्ये पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. आष्टी तालुक्यातील कडा या ठिकाणी बाजार भरलेला असताना बाजारतळात पाईपलाईन फुटली. यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी चे वाया गेले आहे. सदर घटना आज रविवार दिनांक 19 मे रोजी सकाळी 11 वाजता घडली आहे. यावेळी बाजारातील व्यापाऱ्यांची मोठी धांदल उडाली होती. कडा या ठिकाणी पाण्याच्या प्रेशरने पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन, मेन पाईपलाईन फुटली. यामध्ये सदर पाईपलाईन ही बाजारतळामध्येच फुटले असल्याने मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेले आहे. यामध्ये लाखो लिटर पाणी वाया गेले असून तसेच बाजारात बसलेल्या व्यापाऱ्यांची बाजारात सर्वत्र पाणी झाल्याने सर्व धांदल उडाली होती. पाण्याच्या प्रेशरमुळे ही पाईपलाईन फुटली असल्याचे ग्रामपंचायतच्या वतीने सांगण्यात आले. लवकरच दुरुस्त करू असे देखील विश्वास त्यांनी सर्व व्यापारी तसेच बाजारातील नागरिकांना दिला आहे. तोपर्यंत व्यापारी बांधवांची मोठी धांदल उडाली होती. बाजारात सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. यामध्ये लाखो लिटर पिण्याचे पाणी वाया गेले आहे.